शिक्षक दिनीच ग्रंथपालाची विद्यार्थ्याला बेदम मारहाण. दहिवडीतील महात्मा गांधी विद्यालयातील प्रकार, पालकांमधून संताप व्यक्त. पाहूया सविस्तर बातमी. दहिवडीच्या महात्मा गांधी विद्यालयात मद्यधुंद ग्रंथपालाने इयत्ता सहावीतील एका विद्यार्थ्यांना बेदम मारहाण केल्याची घटना शिक्षक दिनीच घडल्यानं पालकांमधून संताप व्यक्त होतोय. शिक्षक दिनादिवशी ग्रंथपाल असलेल्या जंगम नामक शिक्षकानं विद्यार्थ्याला केलेल्या मारहाणीचा विषय शिक्षकांनीही दडपण्याचा प्रयत्न केला होता. मात्र विद्यार्थ्याने पालकांना ही घटना सांगितल्यावर पालकांनी थेट महात्मा गांधी विद्यालय गाठलं. यावेळी पालक आणि शिक्षकांमध्ये शाब्दिक चकमकही झाली. यानंतर महात्मा गांधी विद्यालयाच्या प्राचार्यांनी ग्रंथपालाच्या या चुकीवर पांघरून घालण्यासाठी पोलीस स्टेशनला फोन केल्याचं पालकांनी सांगितलं. त्यानंतर पालक संदीप ज्योतिराम जाधव यांनी आक्रमक होत पोलीस स्टेशन गाठून संबंधित जंगम ग्रंथपालाविरोधात तक्रार दाखल केली. त्यांनी दिलेल्या तक्रारीमध्ये संबंधित ग्रंथपालाने सहावीत शिकणाऱ्या मुलास आता बुक्क्यांनी मारहाण करत तुला ठेवतच नाही अशी जीवे मारण्याची धमकी दिल्याचं म्हटलं आहे.
झालेला प्रकार अतिशय चुकीचा आहे. आज आज एवढा सहावी शिकणाऱ्या मुलाला जर तो दारूच्या नशेमध्ये शिक्षक जर मारत असेल आणि त्याला जर पालक या नाते त्या शिक्षकांना विचारायला गेला असेल तर तो उडवाउडवीची उत्तर देत असेल आणि हा महाशय तर इथून पळून गेलेला आहे, तर संबंधित पालकांनी आता दहिवडी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलेला आहे. साहेबांनी स्वतः सांगितलेलं आहे. साहेब आले होते, पाहणी केली, पण तो शिक्षक इथं नसल्यामुळे तेव्हा काय सापडलं नाही. तर साहेब लवकरात लवकर त्याच्यावर कारवाई करायचं साहेबांनी सांगितलेलं आहे. म्हणून आज आम्ही सर्व पालक आज लोकशाही मार्गाने आम्ही आज शांततेत थांबलेलो आहे. जर उद्या त्याच्यावर कारवाई नाही झाली तर इथून पुढचं आमचं तीव्र पद्धतीचं आंदोलन आहे.
सरांचं आडनाव जंगम होतं आणि तर जंगम चिंगम म्हणलं म्हणून सरांनी आम्हाला दोघांना पण हाणलं, वरनं दारू पिऊन हाणलं आणि आईवरनं शिव्या दिल्या. ही ही मान मान पशी आणलं, डोक्यावर हाणलं, परत खांद्यापाशी आणलं आणि खूप हाणलं. स्टाफ रूम मध्ये सगळे शिक्षक होते तरी त्यांनी त्यांनी एक अडवलं नाही, मला खूप हाणलं. आता मी दवाखान्यात दोलताडे हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहे.
शाळेतल्या ग्रंथपाल कोण जंगम आडनावाचा आहे, त्याला इतर पोरं कोण जंगम सिंगम अशी म्हणून हिणवत होती. हा त्याला असं काय म्हणला नसताना त्याला बेदम मारहाण या जंगम नावाच्या ग्रंथपालाने केलेलं आहे. अतिशय बेदम मारहाण केल्यानंतर तो रडत घरी आला. मी विचारलं, अरे काय झालंय? मला माझ्या साठी मानेवर लाथा बुक्क्यांनी मला मारहाण केली.
आणि या शिक्षकाचा मी जाहीर या ठिकाणी निषेध करतो आणि याच्यावर निलंबनाची कारवाई संस्थेने करावी आणि असले शिक्षक कायमचे या शाळेत कधीही ठेवू नये असे. आणि हा येथील जे काही शिक्षक वर्ग होता यांना मी विचारायला आलो तर यांनी मला उडवाउडवीची उत्तरं दिली की हा आता इथं नाही, कुठं बाहेर गेलाय म्हणून. आज शिक्षक दिनाच्या निमित्तानं आज एवढं शिक्षक दिन कार्यक्रम असताना एवढ्या छोट्या मुलाला सहावीतल्या बेदम मारहाण केल्याबद्दल मी अतिशय पालक म्हणून त्यांचा निषेध व्यक्त करतो.